महत्वाची बातमी आहे ती मुंबईची. मुंबई पूल दुर्घटनेमध्ये 6 मुंबईकरांचा जीव जाऊन सुद्धा मातोश्री गप्प कशी असा प्रश्न पडलाय. सीएसएमटी स्टेशन जवळ पूल कोसळून 6 जणांचा मृत्यू झाला, पण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना घटनास्थळी जाण्याचा वेळ मिळाला नाही ना त्यांनी यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पण भाजप शिवसेनेच्या संयुक्त सभेला मात्र त्यांनी विदर्भात जाऊन आवर्जून हजेरी लावली. अमरावतीमध्ये 18 मिनिटं आणि नागपुरात 23 मिनिटं उद्धव ठाकरेंनी भाषण केलं, पण मुंबईतल्या दुर्घटनेवर एक शब्दही त्यांनी उच्चारला नाही. पूल दुर्घटनेवर मुंबईकरांनी संताप व्यक्त केल्यानंतर बीएमसीनं कारवाई करत मुख्य अभियंता AR Patil यांचं निलंबन केलं. तसंच उपअभियंते SF Kakulte यांचंही निलंबन करण्यात आलं. तर पुलाच्या संबंधित निवृत्त अभियंते SO कोरी आणि RB तारे यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. पण घटना घडून सुद्धा 24 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा पालिकेचे आयुक्त अजय मेहता यांच्यावर मात्र कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. पुलाच्या दुर्घटनेनंतर मुंबई महापालिकेच्या चौकशीमध्ये नेमकं काय समोर आलं ते देखील आपण पाहूया. पुलाच्या मजबूतीसाठी DD Desai यांच्या AECA private limited कंपनीला काम देण्यात आलं होतं. अहवालामध्ये संबंधित कंपनीनं पुलाच्या बांधकामाचं वर्ष 1998 असं लिहिलंय, पण प्रत्यक्षात पुलाचं बांधकाम हे 1984 ते 1986 मध्ये झालं होतं. अहवालामध्ये कंपनीनं पुलाच्या स्थितीला चांगला दर्जा दिला होता. अहवालामध्ये केवळ रंग, छोट्या मोठ्या तड्यांचं काम करण्यात सांगितलं होतं. देसाईच्या कंपनीकडून दक्षिण मुंबईत एकूण 39 पुलांच्या मजबूतीच्या तपासणीचं काम देण्यात आलं होतं. तर पुलाच्या संबंधी कोणत्या चाचण्या करण्यात आलेल्या होत्या त्या देखील आपण पाहूयात. अल्ट्रासॉनिक पल्स वेलोसिटी टेस्ट करण्यात आली होती, रिबाउंड हॅमर टेस्ट करण्यात आली होती, कार्बोनेशन टेस्टही करण्यात आली होती. त्यानंतर अल्ट्रासोनिक गेजचं माप जे आहे ते घेण्यात आलं होतं. डायपनेस्ट्रेशन टेस्ट जी आहे ती करण्यात आली होती. मात्र त्यानंतर सुद्धा हा पूल कोसळलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.